मित्रांनो, भारत आज ज्या स्केलवर काम करतोय तो अवर्णनीय, कल्पनेच्या पलीकडचा आहे. मी तुम्हाला फक्त गेल्या एका आठवड्याचं उदाहरण देतो. एका आठवड्याचं. 20 फेब्रुवारीला मी जम्मूहून एकाच वेळी देशातल्या डझनभर IIT, IIM, IIIT सारख्या हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट्सचं लोकार्पण केलं. 24 फेब्रुवारीला मी राजकोटहून देशातल्या 5 एम्सचं एकाच वेळी लोकार्पण केलं. आज सकाळी मी देशातल्या 27 राज्यांच्या 500हून जास्त रेल्वे स्टेशनच्या रिडेव्हलपमेंटची पायाभरणी केली. आजच्या त्याच कार्यक्रमात देशात 1,500हून जास्त ओव्हरब्रिज आणि अंडरपासचं एकाच वेळी काम सुरू झालं. आत्ताच या कार्यक्रमाला यायच्या आधीच मी सोशल मीडियावर साईट एक्सवर एक थ्रेड शेअर केलाय. त्यात मी माझ्या येत्या 2 दिवसांच्या कार्यक्रमांबद्दल लिहिलंय. मी उद्या सकाळी केरळ, तामिळनाडू आणि Maharashtra त जाणार आहे. तिथे स्पेसचे कार्यक्रम आहेत, MSMHचे कार्यक्रम आहेत, स्पोर्ट्सशी संबंधित कार्यक्रम आहेत, ग्रीन हायड्रोजनशी संबंधित कार्यक्रम आहेत, शेतकऱ्यांशी संबंधित कार्यक्रम आहेत. आपला भारत अशा स्केलवर काम करूनच बिग लीप लावू शकतो आणि विकासही करू शकतो. आपण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या औद्योगिक क्रांतीत मागे पडलो. आता आपल्याला चौथ्या औद्योगिक क्रांतीमध्ये जगाचं नेतृत्व करायचं आहे आणि त्यासाठी भारतात दररोज होत असणाऱ्या विकास कामांमुळे देशाच्या वेगाला ऊर्जा मिळत आहे. भारतामध्ये दररोज तुम्ही एका पाठोपाठ एक डोकं जरा अलर्ट ठेवा. भारतात दररोज 2 नवीन कॉलेजेस उघडली आहेत. दर आठवड्याला एक नवीन युनिव्हर्सिटी सुरू झाली आहे. भारतात दररोज 55 पेटंट्स आणि 600 ट्रेडमार्क्स रजिस्टर केले गेले आहेत. भारतात दररोज जवळपास 1.5 लाख मुद्रा लोन वाटले गेलेत. भारतात दररोज 37 नवीन स्टार्टअप्स तयार झालेत. भारतात दररोज 16,000 कोटी रुपयांची UPI transaction झाली आहेत.
भारतात दररोज 3 नव्या जनौषधी केंद्रांची सुरुवात झाली आहे. भारतात दररोज 14 किलोमीटर रेल्वे ट्रॅक्सची निर्मिती झाली आहे. भारतात दररोज 50,000हून जास्त LPG connections दिली गेली आहेत. भारतात दर सेकंदाला एक नल से जल कनेक्शन दिलं गेलं आहे. भारतात दररोज 75,000 लोकांना गरिबीतून बाहेर काढलं गेलंय. आम्ही तर कायमच गरिबी हटावच्या फक्त घोषणाच ऐकल्यात. कुणाला वाटलं असेल की 10 वर्षांमध्ये 25 कोटी लोक गरिबीतून बाहेर पडले असतील? पण असं घडलंय आणि तेही आमच्याच काळामध्ये घडलंय.